क्रांतिकारी जय Fight For Rights News channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. ज्या ग्रामपंचायतमध्ये या गावाच्या विकासाचे कामे केले जातात किंवा विकासाचे ठराव घेतले जातात किंवा सर्वसामान्याच्या विकासासाठी ग्रामपंचायत कार्यालय असतं किंवा ग्रामपंचायतची सिस्टीम असते, असं आपल्या देशाची रचना आहे, म्हणजे प्रशासकीय असेल किंवा राजकीय असेल या सगळ्या गोष्टी. परंतु या ग्रामपंचायतमध्ये जर अवैध धंदे केले जात असतील, पत्ते खेळले जात असतील किंवा जुगार खेळला जात असेल किंवा दारू पिली जात असेल तर काय होईल आणि याचा समाज मनावर, बालकावर, विद्यार्थ्यावर, इथल्या म्हणजे सामाजिक घटकावर कशा पद्धतीने परिणाम होईल हे सांगायची गरज नाही. मौजे गरसुळी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दिवसा ढवळ्या म्हणा किंवा संध्याकाळी, काल रात्री सरांनी म्हणजे सांगितलं की काल संध्याकाळी सायंकाळी 7 वाजता पत्ते खेळणारे काही म्हणजे लोक तिथं आढळून आले किंवा राजरोसपणे पत्ते खेळत आहे. जसं काय त्या ग्रामपंचायत कार्यालयाला पत्ते खेळण्याची परमिशनच आहे किंवा पत्त्याचा क्लबच आहे किंवा दारूच पिण्याची जागा आहे. आणि त्या ठिकाणी सरांनी म्हणजे सांगितलं की जिम सुद्धा आहे. एक मी माहिती घेतली, त्या ठिकाणी लहान लेकरांसाठी शारीरिक किंवा मानसिक त्यांना मजबूती येण्यासाठी जिमची सोय आहे. पण त्या जिम तिथं बाजूला विद्यार्थी खेळत आहेत आणि बाजूला पत्ते खेळत आहेत. मग असे पत्ते असेल, जुगार असेल किंवा दारू पिणे असेल किंवा म्हणजे अवैध कुठलीही घटना असेल, ही जर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये असेल तर ही ग्रामपंचायत काय करत आहेत, ग्रामसेवक काय करत आहेत, ग्रामपंचायतचे सरपंच काय करत आहेत, गावातील ग्रामपंचायत सदस्य असतील, गावातील जे सुजान नागरिक असतील हे काय करत आहेत. परंतु त्या गावातील एक सुजान आणि कर्तव्य दक्ष नागरिक म्हणून आदरणीय सलीम शेख सर यांनी तो व्हिडिओ बनवला आणि ती गोष्ट प्रकर्षाने समोर आणली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की माझ्यासमोर जर काही गोष्टी गलत होत असतील तर मी गलत को सही करने की हिंमत ठेवते, म्हणून त्यांनी Fight For Rights News चॅनलशी संपर्क साधला आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या संदर्भात ज्या ज्या योग्य गोष्टी आहेत त्या म्हणजे कारवाईच्या संदर्भात व्हायला पाहिजे असे त्यांनी सांगितलं. सर, आपलं काय म्हणणं आहे, नेमकं प्रकरण काय आहे ते आपण सांगावं.
सर, आम्ही दररोज <clears throat> संध्याकाळच्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी जिमसाठी जातो लहान लेकरांना वगैरे घेऊन. तिथं भरपूर विद्यार्थी येतात जिम मध्ये, काही स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत, काही शाळेचे विद्यार्थी आहेत. पण ते सर्व हे ग्रामपंचायतच्या कंपाऊंडच्या मध्ये आहे. ग्रामपंचायतनी ह्या विद्यार्थ्यांसाठी लाईट वगैरेची सोय करून ठेवलेली आहे. मात्र हे लाईटची सोयीचा फायदा हे पत्ते खेळणारे, दारू पिणारे लोक एकदम निवांत बसून ह्या गोष्टी सर्व करतायत ग्रामपंचायतच्या परिसरामध्ये. तर लोकांना हे जे काही परिसर आहे हा एकदम मार्केटचा परिसर आहे, मंदिर आहे बाजूला, शाळा आहे समोर आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा ग्रामतंटामुक्ती अध्यक्ष असतील किंवा ग्रामपंचायतचे भरपूर काही लोक असतील, हे सर्व त्या ठिकाणी असतात. मात्र कोणी सुद्धा या गोष्टीला चाप आणत नाही.
सर्वांच्या समोर ह्या गोष्टीला म्हणजे कोणी सुद्धा प्रतिबंध पण करत नाही, विरोध पण कोणी करत नाही. आणि ग्रामपंचायत आमची काय करते,
म्हणजे ग्रामपंचायत म्हणजे ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्येच चालू आहे सगळं.
हे सर्व ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये चालू आहे. आम्ही तो व्हिडिओ पण बनवलेला आहे त्या ग्रामपंचायतचा, सर्व त्याच्यामध्ये सर्व क्लिअर दिसत आहे सर्व.
हा हा हा
आणि ह्या एक दिवसाची गोष्ट नाही, दररोजच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, नेहमीच होत आहे ह्या गोष्टी.
नेहमीच असं म्हणजे तिथं म्हणजे हे केलं जातंय. आणि मग ग्रामपंचायतचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा संबंधित असतील, त्यांच्या काय म्हणजे याच्यावर नाही का नियंत्रण?
काही सुद्धा त्यांचा त्यांच्यावर नियंत्रण नाही किंवा त्यांनी त्याच्यावरती काहीच प्रतिक्रिया पण देत नाही ते.
हा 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 हा
आणि या सर्व गावातल्या ग्रुपवरती या व्हिडिओ आम्ही व्हायरल करून बघितले, मात्र कोणी सुद्धा याच्यावरती थोडं प्रतिरोध पण कोणी करत नाही, विरोध कोणी करत नाही.
हा हा हा
याचा अर्थ सर्व जे काय ग्रामपंचायत आहे याला सर्व काही मुखसंमतीच आहे. दिवसा ढवळ्या गरसूळच्या ढवळ्या पत्ते तर खेळले जातात, त्या ठिकाणी दारू पण पिली जाते, दारू विकली पण जाते.
हा हा
आणि याच गोष्टी संध्याकाळच्या वेळेला मग उजेड नसतो त्या ठिकाणी, तर संध्याकाळच्या वेळेस ग्रामपंचायतनं खूप चांगली सोय करून ठेवलेली आहे, लाईटची वगैरे सोय केली आहे, कंपाऊंडच्या कार्यालयामध्ये चांगली फरशी वगैरे करून ठेवलेली आहे, त्या ठिकाणी लाईट लावलेली आहे, त्या ठिकाणी या सर्व गोष्टी संध्याकाळच्या वेळेला चालतात.
हा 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 हा
मात्र त्या ठिकाणी सुद्धा विद्यार्थी असतात संध्याकाळच्या वेळेला इकडं आणि दिवसा शाळेच्या समोर.
हा हा अच्छा अच्छा अच्छा. मग सरपंच कोण आहेत किंवा म्हणजे ग्रामसेवक कोण आहेत?
ग्रामसेवक जगताप मॅडम आणि सरपंच हे अजय राठोड आहेत.
यांना काही म्हणजे या गोष्टी दिसत नाहीत असं वाटतंय का तुम्हाला?
यांना सगळ्या गोष्टी दिसतात, पण ऍक्च्युली हे गावात नसतात, दोघं पण नसतात गावामध्ये
हा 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 आणि ग्रामसेवक असेल किंवा कोणी म्हणजे शासकीय कर्मचारी ह्याच्यावर राहत नाहीत का? ग्रामसेवक सज्जावर राहतात का नाही?
नसतात, ग्रामसेवक सज्जावर नसतात.
हा हा
ग्रामसेवक गेलेल्या ग्रामसभेला सुद्धा उपस्थित नव्हते. आम्ही ग्रामसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला होता, मात्र फक्त चाल ढकलपणा केलेला आहे, त्याच्यावरती कुठलीही सुद्धा त्यांनी म्हणजे काहीच निर्णय घेतलेला नाही किंवा त्यांना काही विरोध केलेला नाही या गोष्टीसाठी काही सुद्धा.
हा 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 नाही, आता त्यांना एखाद्या वेळेस दुसरी ग्रामपंचायत असेल किंवा दुसरे एक दोन गावं असू शकतात किंवा सध्या दुसरा असू शकतो, पण त्या त्या ठिकाणी तर राहतात किंवा म्हणजे अशी प्रक्रिया म्हणजे अशी परिस्थिती तालुक्यामध्ये दिसून येते किंवा एक दोन गावं असू शकतात पण कुठल्याच कर्मचारी, अधिकारी, ग्रामसेवक हा सज्जावर राहताना दिसून येत नाही. त्यामुळे सुद्धा हा प्रकार म्हणजे आहे घडू शकतोय किंवा घडतंय आणि त्यांचं लक्ष नसते, ही परिस्थिती. मग आपल्या गावात तसंच आहे का?
हो, तसंच आहे.
हा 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 हा.
ग्रामसेवक कधीतरीच येतात गावामध्ये, काही गव्हर्नमेंटचं कुठलं काम असेल तर, असं डेली तर ग्रामसेवक.
म्हणजे आता कोणते कोणते आवाज धंदे सुरू गावाकडे?
आमच्या गावामध्ये पत्ते खेळले जातात, गावठी दारू विकली जाते, देशी दारू विकली जाते आणि ह्या सर्व गोष्टी शाळेच्या समोर आणि ग्रामपंचायतच्या कंपाऊंड मध्ये केल्या जातात.
हा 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 हा
असं नाही की गावाच्या दूर असं आढळणार जात असं केलं असं पण काही नाही, या सर्व गावाच्या मध्ये केल्या जातात ह्या गोष्टी.
हा हा हा. काय वाटतंय आपल्याला, काय कायदेशीर कारवाई व्हावी म्हणजे काय?
या लोकांवरती कायदेशीर तर कारवाई झालीच पाहिजे आणि आमचे जे काही ग्रामपंचायत आहे यांनी पण याच्यावरती थोडंसं लक्ष दिलं पाहिजे.
हा. अच्छा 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 अच्छा.
तर नक्कीच या ठिकाणी सन्माननीय सलीम शेख सर यांनी आपलं कर्तव्य बजावत त्या वाईट गोष्टीचा पर्दाफाश करण्याचं काम केलेलं आहे. आणि ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जर अवैध धंदे, अवैध पत्ते खेळणं असेल, दारू पिणे असेल, जुगार असेल किंवा अनेक काही गोष्टी असतील, या गोष्टी जर घडत असतील तर तिथल्या बालकावर, तिथल्या विद्यार्थ्यावर, तिथल्या म्हणजे सामाजिक घटकावर कसा परिणाम होत असेल आणि पत्ते खेळून त्या ठिकाणी रात्री अपरात्री जर कुठला गुन्हा घडला, क्राईम घडला, लोकांचे संसार बर्बाद होत आहेत किंवा त्यांच्यामुळं दुसऱ्यावर वाईट परिणाम होत आहे, विद्यार्थ्याच्या मानसिकतेवर परिणाम होत आहे किंवा त्यांच्या त्यांच्या संसारावर वाईट परिणाम होत असतो. असे अवैध धंदे जर ग्रामपंचायत कार्यालयात जर होत असेल तर मग निश्चितच ही काय आहे, निंदनीय प्रकार आहे. आणि यांनी मग त्या म्हणजे निराशानं किंवा ग्रामपंचायत कार्यालय गरसुळी या गरसुळीला राष्ट्रपतीच्या मार्फत एक आदर्श पुरस्कार द्यावा की जे म्हणजे इथं पत्ते खेळले जातात, दारू विकली जाते म्हणून पुरस्कृत करावं, एवढाच पुरस्कार द्यायचा राहिलाय का आणि द्यावा अशी सुद्धा भूमिका त्यांनी मांडलेली आहे. बघूया आता याच्यावर काय होतंय. त्या गावचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील आणि संबंधित जे प्रशासन आहे हे काय म्हणजे झोपीचं सोंग घेत आहे का, झोपत आहे किंवा त्याला संमती आहे का, हप्ते देऊन किंवा पैशाचे देवाणघेवाण हा प्रकार चालू आहे का, हे सुद्धा पाहणं गरजेचंच आहे. निश्चितच या संदर्भामध्ये रेणापूर तालुक्याचे जे पोलीस प्रशासन आहे, माननीय प्रदीपजी काकडे सर यांची भेट घेऊन या गोष्टीचा किंवा तो म्हणजे तो प्रकार त्यांना सांगितला जाईल आणि याच्यावर सक्त ॲक्शन झाली पाहिजे. त्याच पद्धतीनं व्हिडिओ जे आहेत, व्हिडिओ तर काय व्हिडिओ महापुरुषाचा अपमान का त्यांनी आताच मागं केलेला माहिती समोर आलेली आहे किंवा आपल्या fight for rights news चॅनलच्या माध्यमातून बातमी प्रकाशित केली होती. त्यांचंच लक्ष किंवा तेच मुख्यालय राहत नाही, तेच लाखो रुपयाचा डिझेलचा शासकीय गाडीचा वापर करून लाखो रुपयाचा डिझेलचा धुरळा उडवत तालुक्यामध्ये ते काम करत आहेत. त्यांच्याकडून काही सर्वसामान्य लोकांना अपेक्षा आता राहिलेली दिसत नाही. तर या जिल्हा परिषदचे जे सीओ आहेत, सीईओ नवीन आलेले मीना सर यांच्याकडे जाऊन या गोष्टी त्याला दाखवल्या जातील आणि कारवाई काय होते हे निश्चित पाहणं गरजेचं आहे. आणि हे असे जे गोष्टी घडत आहेत ह्या थांबल्या पाहिजेत. आपल्याला यावर काय वाटतंय हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.